हे संत केवळ नर्मदेच्या पाण्यावर 3 वर्षे 7 महिने जिवंत होते, आता आरोग्यावर संशोधन सुरू झाले आहे. मध्य प्रदेशातील संत दादा गुरु भैयाजी सरकार यांचे आरोग्य हा वैज्ञानिक कुतूहलाचा आणि संशोधनाचा विषय बनला आहे. संत भैयाजी सरकार गेली 3 वर्षे 7 महिने फक्त नर्मदेच्या पाण्यावर टिकून आहे. मध्य प्रदेश सरकारने या उपोषणकर्त्या संताच्या आरोग्यावर संशोधन करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. jabalpurच्या नेताजी मेडिकल कॉलेजच्या डॉक्टरांच्या पथकाने संत भैयाजी सरकार यांच्या प्रकृतीचे रहस्य जाणून घेण्यासाठी तपास सुरू केला आहे.
सनातन धर्मात उपवास व उपवास करणे हे सर्रास आहे, परंतु नर्मदेच्या पाण्यावर अनेक वर्षांपेक्षा जास्त काळ जगला तर आश्चर्य वाटणे स्वाभाविक आहे. संत भैयाजी सरकार यांचा दावा आहे की ते सुमारे 3 वर्षे 7 महिने अन्न न खाल्ल्याशिवाय जिवंत आहेत. नर्मदेच्या पाण्याशिवाय ते कोणतेही फळ खात नाहीत आणि दुसरे अन्नही खातात. असे असूनही तो पूर्णपणे निरोगी आहे. 42 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान असलेल्या jabalpurच्या कडक उन्हातही भैयाजी सरकार पूर्णपणे निरोगी आहेत आणि दररोज सुमारे 15 किलोमीटरचा प्रवास करतात.
तपासणीसाठी रक्ताचे नमुने. संत भैयाजी सरकार यांच्या उपोषण तपश्चर्येची बातमी सरकारपर्यंत पोहोचली तेव्हा ते कृतीत आले. आता राज्य सरकारच्या आरोग्य विभागाने या संताच्या आरोग्यावर संशोधन सुरू केले आहे. जिल्हाधिकारी दीपक सक्सेना यांनी स्थापन केलेल्या jabalpur medical कॉलेजच्या डॉक्टरांच्या पथकाने भैयाजी सरकार यांच्या शरीराचे रक्ताचे नमुने शास्त्रीय तपासणीसाठी घेतले आहेत. यासोबतच साखर, बीपी, हृदय, नाडीचा दर यासह अनेक प्रकारच्या तपासण्या केल्या जात आहेत. भैयाजी सरकार करणार नर्मदा परिक्रमा. तसेच त्याच्या शरीराच्या इतर भागांचीही तपासणी करण्यात आली आहे. ECG आणि इकोकार्डिओग्राम चाचण्याही करण्यात आल्या आहेत. भैयाजी सरकार शुक्रवारपासून मे 24 कडक उन्हात नर्मदा परिक्रमा करणार आहेत. परिक्रमेदरम्यान त्यांच्यासोबत डॉक्टरांचे पथक आणि एक रुग्णवाहिका कायम राहणार आहे. Netaji Subhashchandra Bose medical hospital, jabalpur येथे सर्व प्राथमिक तपास पूर्ण झाले आहेत. तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी दीपक सक्सेना म्हणाले की, महायोगी दादा गुरु भैयाजी सरकार यांच्या साधनेवर संशोधन करून त्याची सत्यता जागतिक पटलावर प्रस्थापित करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. सार्वजनिक आरोग्य व वैद्यकीय शिक्षण विभागाच्या सूचनेनुसार नेताजी सुभाषचंद्र बोस वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन यांनी यासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन केली आहे. त्याचे अध्यक्ष डॉक्टर RS Sharma, माजी प्राध्यापक, कार्डिओलॉजी विभाग आणि माजी कुलगुरू, MPMSU, jabalpur असतील. सहाय्यक प्राध्यापक मेडिसिन डॉक्टर प्रशांत पुणेकर, पॅथॉलॉजी विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर राजेश महोबिया आणि नर्मदा मिशनचे अध्यक्ष निलेश रावल यांना समितीचे सदस्य करण्यात आले आहे.
संशोधन केले जात आहे. जिल्हाधिकारी दीपक सक्सेना यांनी तपासावर देखरेख ठेवण्याची जबाबदारी तहसीलदार भरत सोनी यांच्याकडे दिली आहे. तहसीलदार भारत सोनी म्हणाले की, संत भैयाजी सरकार यांची वैद्यकीय तपासणी पुढील 15 दिवस सुरू राहणार आहे. यानंतर नर्मदेचे पाणी प्यायल्यानंतरही कोणी जिवंत राहू शकते की नाही हे डॉक्टर सांगण्याच्या स्थितीत असतील. यासोबतच अन्न न खाल्ल्याशिवाय माणूस पूर्ण ऊर्जेने कसा जिवंत राहू शकतो यावरही संशोधन केले जात आहे. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.